Live nation news, आपले हक्काचे व्यासपीठ.
बीडच्या गेवराई तालुक्यातील अर्धमसला गावातील मशिदीमध्ये स्फोट झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. अज्ञात माथेफिरू फरार. बीडच्या गेवराई तालुक्यातील अर्धामसला गावात एका मशिदीमध्ये स्फोट करण्यात आला. या घटनेने संपूर्ण बीड हादरले आहे. रमझान ईदच्या काही तासांपूर्वी बीडमधील अर्धमसला गावातील मशिदीत पहाटेच्या सुमारास स्फोट झाला. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या प्रकरणात तातडीने तपासाला सुरुवात केली आहे. घटनास्थळी पोलीस दलाचे बॉम्ब शोधक पथक आणि फॉरेन्सिक टीमही दाखल झाली आहे. या दरम्यान पोलिसांनी स्फोट प्रकरणात दोन तरुणांना ताब्यात घेतले आहे. गेल्या काही महिन्यांपासून बीड जिल्हा हा विविध कारणांनी चर्चेत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातील वातावरण ढवळून निघाले. या प्रकरणानंतर बीडमधील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला. त्यातच रमजान ईदच्या काही तास आधीच मशिदीत स्फोट झाल्याने एकच खळबळ उडाली. यात मशिदीमधील फरशी आणि बांधकामाला तडे गेले आहेत. अज्ञात माथेफिरूने हे कृत्य केले असून पोलीस अधीक्षक नवनीत कौवत घटनास्थळी दाखल आहेत. मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास माथेफिरूने हे कृत्य केले आहे. यामागील कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांनी शांततेचे आवाहन केले आहे. तर पोलीस अज्ञात व्यक्तीचा शोध घेत आहेत. बीडच्या अर्धमसला गावातील मशिदीत झालेल्या स्फोटाच्या घटनेचे गांभीर्य ओळखत विशेष पोलीस महानिरीक्षक संभाजीनगर परिक्षेत्र वीरेंद्र मिश्र यांनी घटनास्थळी भेट दिली. तर पोलीस अधीक्षक नवनीत कावत सकाळपासून घटनास्थळी ठाण मांडून आहेत. तलवाडा पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. बॉम्ब शोधक पथक व फॉरेन्सिकचे पथकही घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी नमुने जमा केले आहेत. मशिदीतील स्फोट प्रकरणी गावातील दोन संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतले असल्याची माहिती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.